लोकसभा निवडणुकीचे पडघम जोरातच वाजू लागलेले आहेत आणि सात मेला निवडणूक आणि एक चार दिवसापूर्वी सन्माननीय माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान केंद्रीय सूक्ष्म लघु उद्योग मंत्री नारायण राणे साहेब यांचं तिकीट जाहीर होऊन त्यांनी फॉर्म बिम भरला. पण या निमित्ताने एक गोष्ट सिद्ध झाली की वंदनीय बाळासाहेबांच्या नावाने आणा भाका घेऊन बाळासाहेबांच्या विचारांमुळे बंड नव्हे तर उठाव केला वगैरे. आत्ताच म्हणजे दोन वर्षापूर्वीची घटना, म्हणजे खरी तर ती गद्दारी आहे हे आम्ही नाही म्हणत, आज महाराष्ट्रातली जनताच म्हणते ही गद्दारी आहे आणि शिवछत्रपतींच्या महाराष्ट्रात गद्दारीला स्थान नाही. व असं करताना फार मोठी वैचारिक बैठक की आम्ही बाळासाहेबांचे विचार, मग ज्या बाळासाहेबांनी आपल्या विचाराने आपल्या मेहनतीने, म्हणजे ज्याला इंग्लिशमध्ये म्हणतात ब्लड स्वेट अँड टॉईल, म्हणजे रक्त घाम इतकी मेहनत करून मुंबई ठाण्यासह कोकण हा शिवसेनेचा बालेकिल्ला होता. त्या निमित्ताने क्लिअर झालं की या कोकणातून धनुष्यबाण चिन्ह, एक शब्द आहे मी तो वापरणार नाही, अनपार्लमेंटरियन आहे पण मराठीतलाच आहे, या मंडळीने ते पुसून टाकलं. मग ही वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांना एक वेगळी श्रद्धांजली वाहिली की काय, की धनुष्यबाणच रत्नागिरी सिंधुदुर्गातून गायब आणि रायगड रत्नागिरीतून पण गायब. ते काय म्हणाले असते, मातोश्रीवर पुन्हा तोंड दाखवू नका. बाळासाहेब जेवढं प्रेम करायचे त्याचप्रमाणे तेवढे ते कडक पण होते. हा झाला एक विषय की याबरोबर म्हणजे इतकं ते हास्यास्पद वाटतंय की राणे साहेबांना या सगळ्या परिस्थितीतून इजा बिजा तिजा तर नाही ना होणार. समजने वाले को इशारा काफी है. इजा बिजा तिजा म्हणजे एक हॅट्रिक विनायक राऊत साहेबांची होईल, पण दुसरी हॅट्रिक पराभवाची तर होणार नाही ना, असं जनतेमध्ये चर्चा आहे.
विद्यमान सावंतवाडी विधानसभा क्षेत्राचे आमदार आणि महाराष्ट्राच्या विधिमंडळातील शालेय शिक्षण मंत्री आणि मराठी भाषा मंत्री दीपक केसरकर यांनी यांची दोन तीन दिवसापूर्वी जी पत्रकार परिषद मी एका डिजिटल चॅनलवर बघितली की ज्याप्रमाणे जे बोलत होते तर त्यांच्या आजूबाजूला बसलेले भाजपचेच ज्येष्ठ पदाधिकारी, एक तर माजी जिल्हाध्यक्ष आणि एक दुसरे माजी नगराध्यक्ष, यांच्या चेहऱ्यावरचे भाव हे सगळे बोलके होते. ज्या रीतीने दीपकभाई काय काय बोलत होते की राणेसाहेब आणि त्यासाठी आम्ही कसं ते प्रयत्न करणार, तर ती बोलाची म्हणजे बोलणं एक आणि आतले भाव वेगळे हे त्यांच्या चेहऱ्यावर दिसत होते. त्यांनाच ते आश्चर्य वाटत होतं. थोडक्यात तुमचं सगळं राजकीय करिअर तुम्ही दोन हजार नऊ पासून जे चमकवलं ते एकाच बिरुदावर चमकवलं, दहशतवाद, दहशतवाद, दहशतवाद. आणि आता तुम्ही जनतेला सांगताय दहशतवाद नाहीच. मग तो दहशतवादाचा जो बागुलबुवा होता तो खरा की आता तुम्ही बोलताय ते खरं? सच धनुष्यबाण असं बदलत्या परिस्थितीनुसार इलेक्शन कमिशनकडनं तुम्ही मिळवलं, ते कसं मिळवलं सर्वांनाच ठाऊक आहे, त्याच्यात आता चर्चा करायची पण गरज नाही.